भारत साक्षरतेचे वर्ग आहे बरं मी साक्षरता वर्गात आलो तर मला एटीएम टी न पैसे काढता येईल काढता येईल शिलिप भरता येईल एस टीचं बोर्ड वाचताई सगळं सर्व आधार जो ती राक्षरतेचा आधार आहे ते सर्व दूर होईल आणि सगळा उशीर पडेल गजे भाऊ तुमच्या चला मग राणी भाऊ आताच मायनाट टाकून देतो त्या साक्षरता चला सर्व तुम्हाला येईल याले ਸਿੱਖਿਆ ਨਾਲ ਦੁਬਾਰਾ ਅਸਲਾਮ ਅਲੈਮ बहिणी माय वर सातवीत झाली कस अव त्या खडकी मॅडम आहेत की त्या म्हणत मला का भरताचे वांगे आणले वांगे जळगावचे त्याच्यासाठी वांगे आणले बहिणी मॅडमचा जमा जमा आवाज देऊन देऊन राहिली देऊन देऊन राहिली पटकर मॅडम कुठे गेला काय नाही त्याचं काम बनलाय आहे त्या गल्ली गेली तर पटकर मॅडम नाही दिसले पटकर मॅडम दिसल्या सांगू काय हा माझ्या शेजारची गंगी आहे की हा हे वाले म्हणे कोणता मिळावा आहे मॅडम काय तर मेळावा मिळावा अ ते काय नव साक्षर आहे की ते काय असतं जे म्हणतात पंधरा वर्षाच्या वरचे जे लोक आहेत की नाही पुढे ज्याने निघता वाजता येत नाही असं त्याच्यासाठी पुऱ्या जिल्ह्याचा मिळावा आहे म्हणता आणि त्या ठिकाणी गेला का ते मॅडम लोक असं

का घरी गेलं की घरी गेला माया नवरा असा भाजीपाला विकला की असंच स्वर्गाने जाऊन बसत जाऊ आपल्याला गंगेसारखं हुशार व्हायचं चला तू काय कमी आहेस का नाही मी कमी नाही चला चल दोघी चला हो मी काय म्हणतो मी चालली नव साक्षातावर गाले तुम्हाला भूक लागली शिंद तुमच्या आवडीचा सौ मी भाकरी वाडत भाकर सारं सारं केलं भाकरी बेसून सारं केलं ओ, मी आणून देतो तुम्ही जेवा मला साक्षरता झाले जाऊ द्या ना तू जेव्हा जाऊ द्यायला मी काय म्हणतो ऐकता का जरा अ तुमचा तो दोस्त होता ना सखारा आठवते का तुम्हाला पहिले कसा होता तो उरा आण छाप पण जेव्हा असून भर तो त्या न साक्षरता वर्गाला गेला ना पुरी जिंदगीत बदलली त्याची पहिले तर काहीच येणार ना आता जर हुशार झाला म्हटलं कसं सांगू काय त्याने आता त्या मोबाईलचा पण पैसे पाठवता येतात बँकेत जाते तर कोणाला विचारा नाही लागत नको तर रॅम आय ऐका तर वाह दारू तर दारू सुटली आणि तो शिकला त्याच्यामुळे त्याचा ता घरात आनंदी आनंद आहे मी काय म्हणतो तुम्ही विचार ना आता या भट्टर मॅडम आहेत पाटीकर मॅडम आहे खोडके मॅडम आहेत तुम्ही सारे शिकले पाहिजे सगळ्यांच्या दहा ते पंधरा वर्षाच्या वरचे सारे शिकले पाहिजे शिकले का बदलते लेकराच भलं होते म्हणून म्हणतो ते एवढ्या चिलचा काकोडा करतात तर चाल बर नाही असं म्हणू नका हुशार माणूस नाही म्हणला येळ नंबरचा हुशार आहे फक्त यानं गेलं थोडा नाहीतर तुमच्यासारखा तो हुशार कोणीच नाही वा चला बरं माया सांग चला बरं साक्षरता वगैरे चला होता चला चला मी हो मग हुशार मग काय तर हाच हुशार चला मी हुशार मी हुशार तेच हुशार चाल मग हो

सर तुम्ही दिसून राहिले सरायच पाहून शिकेल आता मला अस वाटते आपण मी शाळा शिका आताच तर तुम्ही सरपंचा आणि शिकले कि मग मुख्यमंत्री बघता मुख्यमंत्री आता

ও আচ্ছা ভাই মামা যদি টেনশন তুমি না কাজু তাই শান্ত করে রাখো আচ্ছা তা আমার সাথে বুঝাই দিতে মানা কোন আতা শিকাতে না মা আতা খেলে ও আমার মনে হয় আমরা ওর কিনে দিই আতা থেকে বলা মানে সব আতা চলো মন্ডলি আতা পাঁচটা মা তাহলে তো চলো oh my oh my

च साक्षर सारे गया अंग साक्षर सारे होव्या किरा मला विशाळे घेऊया साक्षर सारे होव्या तिर मग विशाळे घेऊया पाठीन पेन्सिल घेऊया किरा मध्ये विषाळे घेऊया पाठीन पेन्सिल घेऊया किरा मले विशाळे

एवढ्या गिरमाले साडे येऊ द्या